खास गौरी गणपतीसाठी मी हे विड्याचं पान केलेलं आहे. गौरीसाठी मी ह्या अशा रेडीमेड साड्या शिवलेल्या आहेत की रांगोळी काढायचा प्रश्न येत नाही. मग हे तोरण आहे देवघराचं, हे दिवे आहेत, हे 100 रुपयाला एक आहे. आणि मोठी समई ठेवण्यासाठी आम्ही असे गोल तयार केलेले आहेत. व्हरायटीज मिळतील आणि साईज म्हणजे 4 फूट बाय 5 फूट. ही ओटीची बॅग आहे, म्हणजे एक नारळ आणि आपण त्यात तांदूळ भरू. त्याच्या पाकळ्या आहेत, ते तुम्ही इथून अशा प्रेस करा.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज आलेली आहे खास माधुरी क्रिएशन यांचे जे सर्व हस्तनिर्मित प्रोडक्ट आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यांनी बाप्पासाठी बरेचसे असे कमळ, आसन, वस्त्र हे यांनी घरी तयार केलेले आहेत आणि हे ऑनलाईनही आपल्याला घरपोच देतात. प्रत्येक सणाला काहीतरी खास तयार करणं आणि ती वस्तू प्रत्येकाच्या घरी वेळेत पोचवणं हे या काकींचं नेहमीच मनापासून करणं असतं. तेच आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
या, मी तुमचीच वाट बघत होते. माधुरीज क्रिएशन मध्ये तुमचं स्वागत आहे. माधुरीज क्रिएशन हे प्रसिद्ध ह्यासाठी आहे की हस्तनिर्मित कला आहे आणि ही कला प्रत्येकाच्या घरोघरी पोचावी ही माझी मनोमन इच्छा आहे, म्हणून मी आज आपल्याला बोलवलेलं आहे. खास गौरी गणपतीसाठी मी हे विड्याचं पान केलेलं आहे. याची पानाची जोडी आणि एक सुपारी अशी किंमत 150 रुपये आहे. आपण देवबाप्पाला पान सुपारी देऊन घरी आमंत्रण करतो, या आता आमच्या घरी म्हणून. त्याचबरोबर हे असं मोठं कमळ केलेलं आहे की गणपती बाप्पा विराजमान व्हावेत कमळामध्ये, म्हणजे सरस्वती जशी कमळात विराजमान असते तसं गणपती बाप्पा पण कमळामध्ये विराजमान व्हावा ही इच्छा.
काकी, हे जे तुम्ही कमळ सांगितले आता बाप्पांसाठी खास, तर ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्सही मिळतील?
ह्यामध्ये तुम्हाला लाल, पिवळा, निळा असे जे कमळाचे खरे रंग असतात त्या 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 प्रकारच्या पाकळ्या तयार करतो आपण आणि तशी कमळं तयार करतो. आता गणपती बाप्पाची तर तयारी झालीच आहे, मग गौरीसाठी नको का? मग गौरीसाठी मी ह्या अशा रेडीमेड साड्या शिवलेल्या आहेत की जेणेकरून नुसती नाडी बांधली की 10 मिनिटाच्या आत आपली गौर तयार होती, सजून तयार होते. हे बघा, आणि ह्यामध्ये आपल्याला विविध कलर रंग मिळतील.
हा पण आणखीन कलर आहे. ह्यामध्ये तुम्हाला विविध कलर मिळतील. साडी म्हणजे कोणाची 16 इंचाची असते, कोणाची 18 इंचाची असते, कोणाची 22 इंचाची, कोणाची 26 इंचाची, कोणाची 29 इंच असे असते. तर प्रत्येकाच्या किमती म्हणजे 400, 500, 600 अशा त्या किमती लावलेल्या आहेत. रिझनेबल रेटमध्ये त्या किमती लावलेल्या आहेत.
म्हणजे प्रत्येक इंचीचा वेगवेगळा.
हा, प्रत्येक इंचामध्ये तुम्हाला वेगवेगळी किंमत मिळेल, पण हाय लेवलची नसणार आहे, ती रिझनेबल असणार आहे. खास सणासाठीच मी हे सगळं बनवलेलं आहे. पण आता गौरी म्हणल्यावर गौरीला आपण 16 पक्वान्नांचा नैवेद्य दाखवतो, मग त्यासाठी ताट ठेवतो. मग ताटाखाली हे असं ठेवलं की रांगोळी काढायचा प्रश्न येत नाही आणि छानही दिसतं, म्हणून ते याची किंमत आहे 300 रुपये.
आणि छोटी आहे त्यांची किंमत?
ही किंमत आहे 150 रुपये आणि ही 250 रुपये.
म्हणजे साईज असेल त्याची प्राइस आहे.
साईज असेल, हा साईज प्रमाणे इथे पण आहे. आणि सण म्हणल्यावर आपल्याला घराला तोरण हे आपण नेहमीच लावतो, म्हणून तोरण पहिलं देवघरापासून लावायचं. मग हे तोरण आहे देवघराचं, हे 24 ते 30 इंचापर्यंत असतं आणि याची किंमत 300 रुपये आहे.
300 रुपये.
हे मेन डोअरचं आहे की कोणाला लहान पानं सेफ्टी डोअर मध्ये अडकू नयेत, मग रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही ही अशी छोट्या पानांची पण बनवलेली आहे. याची किंमत 400 रुपये. हे तुम्हाला रंगीत मिळेल तोरण दाराला लावायला, याची किंमत पण 550 रुपये आहे. त्याचप्रमाणे अगदी ट्रॅडिशनल ज्यांना हवं असतं त्यांच्यासाठी झेंडूचं फूल आणि पान असं आम्ही बनवलेलं आहे. याची किंमत पण 550 रुपये आहे.
हे किती इंचाचं आहे?
हा, हे मेन डोअरचं म्हणजे साधारण 3.5 फुटाचे जे मेन डोअर्स जनरली तेवढीच असतात, त्याप्रमाणे आम्ही हे बनवतो. अजूनही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे प्रॉडक्ट, हस्तनिर्मित प्रॉडक्ट दाखवते. व्हिडिओ प्लीज स्किप करू नका. माझं ऑनलाईन पण असतं, मला ऑनलाईन खूप ऑर्डरी असतात, मी बल्क ऑर्डर पण घेते आणि कुरिअर सेवा पण आहे. माझा स्क्रीनवर नंबर येईल, तो तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि मी आपल्याला ऑर्डर कुरिअर करू शकते. त्याचबरोबर माझं हे कलश वस्त्र आहे, हे पण तुम्हाला 6 इंचापासून 12-14 इंचापर्यंत मिळेल. म्हणजे आता कोणाच्या सुगडावरच्या जर लक्ष्मी असतात तर त्यांना 14 इंचाचे असतात, 15 इंचाचे असतात, अशा त्या साडी लागते.
तर हे बघा, हे असं आहे, डोक्यावर घालायचा हा आधी पदर आहे, मग खाली ही साडी अशी नेसवायची, म्हणजे हा असा पदर ठेवायचा आणि मग ही साडी अशी नेसवायची. आणि ह्यामध्ये तुम्हाला 6 इंचापासून 12, 14, 16 इंचापर्यंत अशा साड्या मिळतील. आणि याच्यात विविध व्हरायटीज पण आहेत. हे बघा,
किंमत काय आणि यांची?
याची किंमत म्हणजे साईज प्रमाणे 200, 250, 300 अशी आहे. हे बघा,
ते वस्त्र आहेत का?
ही देवबाप्पासाठी आम्ही शेला आणि वस्त्र म्हणजे खाली टाकण्यासाठी शेला, असा चौकोनी शेला आहे आणि खास बाप्पासाठी खास शेला आहे आणि तो असा वरतून असा.
का बाप्पासाठी खास. या जोडीची किंमत
या जोडीची किंमत 300 रुपये आहे.
300. काकी, मी मगातपासून बघते चौरंगाला तू छान असं कवरही घातलंय आणि हे दिवेही आहेत. त्यांची किंमत काय असेल आणि साईज काय मिळेल आपल्याला?
हे दिवे आहेत, हे 100 रुपयाला एक आहे.
आणि हे त्याच्या साईडला जे मोती केले ते तुम्ही स्वतः केले?
हा, स्वतः हाताने बनवून केलेलं आहे. आणि हे चौरंगाचं आसन आहे, यामध्ये पण 16, 18, 20, 22 असे चौरंगाची जी साईज असते त्याप्रमाणे आपण बनवतो. आणि ह्याच्यातही तुम्हाला असंख्य व्हरायटीज बघायला मिळतील, वेगवेगळे नाविन्यपूर्ण तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळतील. सणावारासाठी खास आकर्षण माझं स्पेशल असं कमळ आहे. तर हे बाप्पासाठी मगाशी तुम्हाला मी कमळ दाखवलेलंच आहे, त्याचप्रमाणे ह्यामध्ये कलरही तुम्हाला बघायला मिळतील इकडे. तसेच गौरीसाठी साड्या पण तुम्हाला तशा मिळतील बघायला. आणि हे पण कमळ आहे बाप्पासाठी केलेलं. आणि बाप्पासाठी हा शेला आहे आणि खाली त्यांना आसन आहे. ह्याची किंमत 300 रुपये आहे आणि ह्या कमळाची किंमत 1500 रुपये आहे.
1500 रुपये मोठ्याची किंमत.
मोठ्याची किंमत 1500, ह्याची 550 रुपये आहे.
आणि साधारण एक किती इंचाचे?
ह्या कमळाची किंमत मीडियम साईजचं कमळ 550 रुपये आणि स्मॉल साईज म्हणजे छोट्या साईज मध्ये आहे हे कमळ, त्याची किंमत 350 रुपये.
म्हणजे ते समईसाठी वापरू शकता किंवा छोटा कलश ठेवू शकता किंवा तुम्हाला त्यात कुठली मूर्ती ठेवायची असेल ती ठेवू शकता. त्याचप्रमाणे मोठी समई ठेवण्यासाठी आम्ही असे गोल तयार केलेले आहेत. हे लोकांना खूप आवडतात आणि माझं ते पण.
त्याच्यामध्ये काय मटेरियल आहे काकी?
हे सिल्कचं आहे आणि खालनं असं अस्तर लावले आणि थोडा मध्ये स्पंज घातलेला आहे. हे 200 रुपयापर्यंत जात.
म्हणजे जोडी 400 रुपये आपल्याला मिळेल.
हा, 400 रुपये जोडी. बाप्पासाठी आता आपण डेकोरेशन तर करतोच, मग मागे पाठी लावण्यासाठी हे असं आम्ही बॅकड्रॉप बनवलेला आहे. हा आहे 1000 रुपयाचा बॅकड्रॉप. आणि त्याचप्रमाणे या पैठणीमध्ये पण आम्ही बनवलेला आहे. ज्यांना असा हवा असेल तर त्यांना आम्ही बनवून देऊ शकतो. आणि याची किंमतही 1100 रुपये आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीज मिळतील.
साईज
आणि साईज म्हणजे 4 फूट बाय 5 फूट, म्हणजे उंची 5 फूट आणि लांबी 4 फूट.
कलर्स आपल्याला मिळतील.
कलर्स ह्याच्यात खूप बघायला मिळतील. आम्ही व्हरायटी खूप केलेली आहे. श्रावण महिना आता अगदी 2-4 दिवसावरच आहे, तर आपण सुवासिनींना काही ना काही कारणाने घरी बोलवतो. मग ओटी भरायला ही अशी ओटीची बॅग आहे, म्हणजे एक नारळ आणि आपण त्यात तांदूळ भरू, अशी ही बॅग आहे. याची किंमत 100 रुपये आहे. त्याचप्रमाणे रिटर्न गिफ्ट जर द्यायचे असेल साठी, म्हणजे आपण साठी शांतीला किंवा कुठलाही वाढदिवस असो काही असो, तर आपली इच्छा असते की आपल्या मैत्रिणींना आपण काहीतरी गिफ्ट द्यावी, म्हणून मग माझ्याकडे 60-70 रुपयापासून अशा पर्सेस पण आहेत. स्लिंग बॅग पण आहेत त्या, ही आहे 100 रुपयाची स्लिंग बॅग. हँड बॅग पण आहे. हँड बॅग पण माझ्या 150 रुपयापर्यंत, म्हणजे त्यात एक पाण्याची बॉटल बसते, मोबाईल बसतो आणि पर्स बसते, अशी हँडबॅग असते, ती माझी 150 रुपयापर्यंत आहे. तसंच कुशन्स कव्हर आहेत माझ्याकडे, 16 बाय 16 कुशन्स कव्हर आहेत. हे बघा, हा पर पीस मी 200 रुपयाला विकते. असे 5 पीस आहेत आपल्याकडे. आणि यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज बघायला मिळतील. टेबल मॅट रनर आहे, टेबलावर टाकण्यासाठी असे. हा पीस 100 रुपयाला एक, म्हणजे 5 पीसचे 500 रुपये आणि मध्ये रनर आहे तो 200 रुपयाचा. देवघराचं मी तोरण शिवते. तोरण शिवायचं म्हणल्यावर ती छोटी गोष्ट नाही की सहज पटकीने झालं असं नाहीये, त्याला खूप मोठी गोष्ट करावी लागते. आणि बाजारात तुम्हाला तोरणाला कॅनव्हास लावलं जातं. एक साईडला तुम्हाला खण असतो आणि दुसऱ्या साईडला पांढरा कॅनव्हास असतो. पण माझं तोरण तुम्हाला हे दोन्ही साईडनी मागणंही तुम्हाला खण दिसेल आणि पुढणंही तुम्हाला खण दिसेल. कडक नाही. वॉश करा, इस्त्री मारा, परत लावा. म्हणजे कंटाळा आला म्हणून फेकून द्यायची वेळ येईल इतके दिवस ते छान टिकेल. हे खास ऑर्डरचं कमळ आहे, शिवतीच आहे मी. ते बघा, त्याच्या पाकळ्या आहेत, ते तुम्ही इथून अशा प्रेस करा, एक टक्स घातले त्याच्यावर प्रेस करा की हे अशा उभ्या राहतील आणि 10 दिवस तुम्हाला त्या पाकळ्या खालीच पडणार नाही. आपल्याकडे काही पट्टा नाहीये लावलेला.
म्हणजे या पाकळ्या अशाच उभ्या राहतात.
अशाच 10 दिवस तुम्हाला पाकळ्या उभ्या राहतील. पट्टा नाहीये, तुम्हाला पट्टा हवा असेल तर मी बनवून देईन असा, पण याची गरज पडत नाही. सगळं असं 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 होतं कमळ. आतापर्यंत तुम्ही मला चांगला प्रतिसाद दिला, अजूनही द्यावा ही इच्छा आहे. आणि मी तशीच भारतात नाही तर भारताबाहेर पण जाते, तिथून मला ऑर्डर्स खूप मिळतात. त्यांच्याबद्दलही मला त्यांनी पण खूप प्रतिसाद दिला, ते अजूनही द्यावा. त्या सर्वांबद्दल मी सर्वांसाठी धन्यवाद.